नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापासून महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू होणार नवीन नियम. जाणून घ्या कोणते नवीन नियम लागू होणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज महिना अखेर अर्थात ऑक्टोबर महिन्याचा शेवटचा दिवस. उद्यापासून नोव्हेंबर महिन्याची सुरुवात होणार आहे आणि नोव्हेंबर महिना सुरू होण्याआधीच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर एक नोव्हेंबर पासून सर्वसामान्यांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या नियमांमध्येही बदल होणार आहेत. काही आर्थिक आणि प्रशासकीय नियमांमध्ये उद्यापासून मोठा बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. एल पी जी गॅस सिलेंडरच्या रेटपासून ते बँक खात्यापर्यंत अनेक नियमांमध्ये बदल होणार आहेत. क्रेडिट कार्डचे काही नियम सुद्धा बदलणार आहेत. दरम्यान आता आपण नव्या महिन्यात नेमके कोणते नियम बदलणार आणि याचा काय परिणाम होणार याबद्दलची डिटेल माहिती घेणार आहोत. नोव्हेंबर महिन्यात कोणते नियम बदलणार पहा मित्रांनो. पहिला आहे पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागेल. मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शनचा लाभ दिला जातो. मात्र पेन्शनचा लाभ मिळवण्यासाठी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना हयात असल्याचे प्रमाणपत्र देखील द्यावे लागते. म्हणजेच पेन्शनधारकांना दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. नोव्हेंबर महिन्यात हे जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत असते. जे सेवानिवृत्त कर्मचारी वेळेत जीवन प्रमाणपत्र सादर करतात त्यांना पेन्शन दिली जाते, नाहीतर पेन्शनचा लाभ थांबवला जातो. यावर्षीही एक नोव्हेंबर पासून पेन्शनसाठी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. प्रमाणपत्र सादर करण्यासाठी तीस नोव्हेंबर पर्यंत मुदत दिली जाणार आहे. दुसरा आहे युनिफाईड पेन्शन स्कीमसाठी मुदतवाढ. मित्रांनो, नवीन पेन्शन योजनेला जोरदार विरोध आणि जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करा या आग्रही मागणीसाठी सातत्याने सरकारी कर्मचाऱ्यांकडून आंदोलन पुकारले जात आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच राज्य सरकारी कर्मचारी आपल्या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा करत आहेत. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांच्या याच मागणीच्या अनुषंगाने केंद्रातील सरकारने कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू केली आहे. जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना या दोन्ही योजनांच्या एकत्रीकरण करून ही योजना सुरू करण्यात आली आहे. दरम्यान या योजनेत सहभागी होण्यासाठी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आता मुदतवाढ देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आधी सप्टेंबर अखेरपर्यंत या योजनेत सहभागी होण्यासाठी मुदत देण्यात आली होती, पण आता ही मुदत नोव्हेंबर अखेरपर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजेच तीस नोव्हेंबरपर्यंत युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना सहभागी होता येणार आहे.
S B I credit card. मित्रांनो, एस बी आयच्या क्रेडिट कार्ड धारकांसाठी देखील मोठी बातमी हाती येत आहे. आता याचे नियम देखील बदलणार आहेत. जर शाळा कॉलेजची फी भरवण्यासाठी फोन पे, गुगल पे अशा थर्ड पार्टी ॲप्लिकेशनच्या थ्रू एस बी आयच्या क्रेडिट कार्डने पेमेंट केले तर आता एक टक्के अतिरिक्त शुल्क द्यावे लागणार आहे. पण शाळा महाविद्यालयांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन किंवा पी ओ एस मशीनद्वारे क्रेडिट कार्डने पेमेंट केले तर तुम्हाला कोणतंच अतिरिक्त शुल्क द्यावे लागणार नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.